गोंदिया शहर आणि गोंदिया शहरालगत असलेल्या कुडवा आणि कटंगी या दोन मोठ्या गावांना डांगुर्ली येथून वैनगंगा नदीतून पाणीपुरवठा करण्यात येतो. मात्र वैनगंगा नदीत आणखी दहा दिवस पुरेल इतकाच जलसाठा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे मागील आठवड्यापासून गोंदिया शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येतो आहे. यामुळे गोंदिया शहरातील अनेक भागांमध्ये पाणी समस्या निर्माण झाली आहे. पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते आहे. तर येत असलेला पाणी हा दूषित येत असल्याची समस्या असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तर याबद्दल महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधिकारी यांना पाणी कधीपर्यंत सुरळीत होणार असे विचारले असता अधिकारी माहिती देण्यास नकार देत आहे. गोंदिया शहरासह लगतच्या कुडवा आणि कटंगी या दोन गावांमध्ये देखील एक दिवसाआड पाणी दिले जातो आहे. त्यामुळे नागरिकांना पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. परिणामी नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. त्याचप्रमाणे येत असलेला पाणी दूषित येत असल्याचे नागरिकांचे म्हणणे असून या दूषित पाण्यामुळे आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो आहे.
त्रास होत आहे.
पाणी खराब येऊन राहिला आणि एक दिवस आड करून येऊन राहिला, पण पाणी तेवढा भेटत नाही खराबच्या कारणानं न पाण्याची समस्या जास्त होते.
उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्या पाणी भेटत नाही, मग पाणी आणायला कुठे जावं लागतं मग?
बोरिंगवर येतो ना आम्ही, तो पण दूर पडते.
नळ
नळ राहतो अर्धा तास, पण तो खराब पाण्यामुळे भेटत नाही. असा.
एक दिवसाआड, दोन दिवसाआड नळ येतो आणि तोही बरोबर येत नाही आणि त्याच्यामध्ये एक खूप गंदा असा पाणी येत आहे आणि त्याच्यामुळे लोकांचे जीविकाचे स्वास्थ्य, आरोग्य खराब होत आहे.
आरोग्य आणि पाणी नाही आलं म्हणून कुठून पाणी आणावं लागते, किती दूर पाणी पायपीट करावं लागते पाण्यासाठी?
आणि पाणी ते इथे फार समस्याच आहे पाण्याची, पूर्वीपासूनच आहे. त्याच्यावर जास्त काही सुधारणा करण्यात आली नाही आहे. एक दिवसाआड येते तरी तो तास अन् दोन तास राहते, त्याच्यानंतर संपून जाते.
किती दिवस राहत?
पानी की समस्या हम लोगों को इतनी हो रही है, आठ दिन हो गया जो नल नहीं आ रहे थे, उस टाइम में एक भी टैंकर हमारे शास्त्री वार्ड में नहीं आया। प्लस अभी जो एक दिन आठ नल जो दिया जा रहा है, उस वजह से हमको इतनी दिक्कत हो रही है कि हमको पानी नहीं मिल रहा है। कई जगह मशीनें लग जाती है, जिस वजह से हमको पीने के पानी की तक की दिक्कत हो रही है। और जब पानी मिल रहा है तो इतना ख़राब पानी मिल रहा है कि वो यूज़ में हम लोग नहीं कर सकते, एकदम नाली के जैसा पानी। आप देख सकते हो मेरे पास ये पीने की कैन रखी हुई है, ये कैन में जब पानी हम लोग ने भरे हैं तो नीचे इतना गंदा पानी, जिस वजह से गंदे के पानी की वजह से बच्चे बीमार हो रहे, बड़े बीमार हो रहे, उनको दस्त की शिकायत हो रही है, लूज मोशन वगैरह सब हो रहे हैं। तो हम प्रशासन से यही रिक्वेस्ट करेंगे कि आप पानी की समस्या को जल्द से जल्द सॉल्व करें।
गोंदिया शहरातील पाण्याकरता अहोरात्र प्रयत्न सुरू आहेत. मागे पाच दलघमी म्हणजे जवळपास पाचशे करोड लिटर पाणी आपण सोडले होते, परंतु ते पूर्णचे पूर्ण पाणी ते लासेसमध्ये गेलेले आहेत. आता अजून पाणी सोडलेलं आहे, अजून पाच दलघमी पाणी आरक्षित केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एवढं निश्चित सांगतो की थोडासा वेळ जास्त लागेल, परंतु निश्चित रूपानं शेवटपर्यंत गोंदियाच्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची आम्ही सर्व सोय करणार आहोत.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.